तर माझ्या पाचवीच्या आणि आठवीच्या स्कॉलरशिपच्या मित्रांनो, की तुमची 9 तारखेला परीक्षा आहे आणि परीक्षेला एक 3 ते 4च दिवस राहिलेले आहेत. तर परीक्षेला जाताना कोणत्या गोष्टी कधीच केल्या नाहीत पाहिजेत, तर त्या आज आपण बघणार आहोत. तर परीक्षेला जाता जाता आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. तर बघा, हिंदीत एक म्हण आहे बघा, ज्यादा चिंता चिता के समान होती है. म्हणजेच काय की गरजेपेक्षा जास्त चिंता करणे नुकसानकारकच असते आणि ज्याचा इलाज कोणताही डॉक्टर करू शकत नाही. तर 3 गोष्टी अशा की ज्या आपण परीक्षेला जाण्यापूर्वी टाळल्या पाहिजेत, तर त्या कोणत्या? तर बघा, एक एक्झाम झाल्यानंतर, म्हणजे गेल्या वर्षीची गोष्ट आहे की एक्झाम झाल्यानंतर मला माझ्या विद्यार्थ्याचा फोन आला आणि तो विद्यार्थी म्हणला की सर, माझा 19 फेबला, गेल्या वर्षी 19 फेबला पेपर होता, 19 फेबला माझा पेपर होता सर, आणि 15 तारखेपासून मला झोपच लागत नव्हती. म्हणजे मला सारखं परीक्षेचं टेन्शन यायचं, मला झोपच लागत नव्हती, मी जास्तच विचार करत बसायचो की बघा, परीक्षेच्या काळात तुमच्या मनात सतत येणारे प्रश्न कोणते आहेत? तर की सर माझ्या मनात सारखं हे प्रश्न यायचे की सर पेपर सोपा येईल की अवघड येईल, मेरिट किती लागेल, पेपर सोडवताना माझ्याकडून कोणत्या चुका तर होणार नाहीत ना, आणि माझा तेवढा स्कोर येईल का, की माझ्याकडून काही चुका नाहीत होणार ना, पेपर सोपा येईल का अवघड, की असे असंख्य प्रश्न माझ्या मनात चालू होते. आणि त्याच्यामुळे सर मला झोपच लागली नाही आणि मी झोपलोच नाही, एक 3-4 दिवस झोपलो नाही. आणि मग पेपरच्या काळात मला ज्या दिवशी पेपर होता त्या दिवशी माझ्या मनात असं वाटत होतं की माझी झोप झाली नाही, त्याच्यामुळे त्याच्या पेपरवर काय परिणाम पडेल का माझा झोपेचा. आणि मग असे सगळे विचार करत करत मी तो पेपर दिला आणि पेपर दिल्यानंतर ज्यावेळेस रिझल्ट आला तो रिझल्ट फक्त 2 मार्काने गेला त्या विद्यार्थ्याचा. आता त्याला जे अपयश आले ते अपयश कशामुळे आले, की त्याचा अभ्यास कमी होता म्हणून आले का अपयश? तर नाही, की त्याची मेंटॅलिटी शेवटच्या काही दिवसात त्याची मेंटॅलिटी खराब झाली आणि ती मेंटॅलिटी खराब झाल्यामुळं जे अपयश आलं ते त्याच्या संपूर्णपणे मेंटॅलिटी, कारण की त्याने अभ्यास तर भरपूर केलेला की बाकीच्यांपेक्षा तो 10-20 मार्क जास्तच घ्यायचा, पण शेवटच्या 4 दिवसात त्याची मेंटॅलिटी खराब झाली आणि 2 मार्काने त्याचा पेपर राहिला. तर बघा, आपल्याला पहिली तर गोष्ट मेंटॅलिटी आपली चांगली ठेवावं लागेल. मग मेंटॅलिटी चांगली ठेवताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पहिली जी आपल्याला करायची नाही म्हणजे पहिल्यांदा चिंता करायची नाही. म्हणजेच काय करावं लागेल आपल्याला, अनावश्यक चिंता टाळा. अनावश्यक चिंता काय करायची आहे आपल्याला, टाळायची आहे.
तर बघा, अनावश्यक चिंता टाळायची आहे आपल्याला, जास्त विचार तर आपल्याला करायचा नाही आहे. मग दुसरे काय करतात, काय वाचतात, कोणते क्वेश्चन पेपर सोडवत आहेत ते, ह्या गोष्टीचा विचार करण्याने आपले मानसिक स्थैर्य काय होतं, कमी होतं. आपलं मानसिक स्थैर्य कमी होतं, आपण दुसरे काय करतात ह्याच्याकडे जास्त लक्ष द्यायला चालू करतो. अशा सर्व गोष्टी आपण काय केल्या पाहिजेत, टाळल्या पाहिजेत. तुम्ही जो अभ्यास केला आहे त्याच्यावर तुमचा 100% म्हणजे विश्वास पाहिजे. पहिली तर गोष्ट केलेल्या अभ्यासावर विश्वास पाहिजे आणि शांतपणे झोप पाहिजे. झोप पण तुम्हाला एकदम व्यवस्थित झोप पाहिजे. तुम्ही रेग्युलर जसं झोपता तसंच झोपा. आता दुसरी गोष्ट आपल्याला जी करायची आहे ती एक्स्ट्रीम गोष्टी टाळा. एक्स्ट्रीम गोष्टी करणे आपल्याला काय करायचे, टाळायचे. म्हणजे काय काय विद्यार्थी म्हणतात, सर मी आता रात्रभरच अभ्यास करतो, मी 12-15 तास अभ्यास करायला चालू करतो. जी अवाजवी गोष्ट आहे की आता नाही होणार आहे ती, ठीक आहे, 12 तास 15 तास मी 18-18 तास अभ्यास करतो, तर ते काही करू नका. दुसरी गोष्ट, काही विद्यार्थी म्हणतात की सर पेपर जवळ आलाय तर आम्हाला फ्रेश राहायचं आहे, तर आता आम्ही टाइमपास करतो की आता आम्ही लय रिलॅक्स राहतो. तर जास्त पण रिलॅक्स राहू नका. जास्त टेन्स आणि जास्त रिलॅक्स ह्या दोन्ही गोष्टी टाळल्या पाहिजे आपल्याला. ठीक आहे, आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी टाळल्या पाहिजेत. आपल्याला एक मिडलचा मार्ग काढला पाहिजे. अनैसर्गिक गोष्टी टाळा. म्हणजेच काय की काहीतरी वेगळंच मी करून दाखवतो. आता मी उद्या पेपर आहे आणि मी आता 7 वाजता झोपायला जातो, आता 7 वाजता झोपतो, तसंही टाळा. तुमचं जे डेली रुटीन आहे डेली रुटीनच्याच गोष्टी करा, डेली रुटीनच्या गोष्टी करा, जेणेकरून तुम्हाला असं काही वेगळं नाही वाटलं पाहिजे. ठीक आहे, डेली जे करत आहात तेच करा, रिलॅक्स राहा, पण जास्त टाइमपास नको आणि जास्त हे नको. तुम्ही जे वाचताय जे करताय त्याच्यावर विश्वास ठेवा, त्यातूनच पेपर येणार आहे आणि तुम्हाला चांगले मार्क पडणार आहेत, ह्या गोष्टीवर तुमचा विश्वास पाहिजे. पुढची गोष्ट की जे मुलं करतात ती म्हणजे गिव्ह अप मेंटॅलिटी, की पेपर जवळ आलाय की सर माझा थोडासा अभ्यास राहिला, मला नको पेपर द्यायला, किंवा सर की नाही अभ्यास झालेला, आता जसा येईल तसा देईल पेपर, काय होईल ते होईल, तसं करू नका. प्रत्येक प्रश्न बारकाईने वाचा, प्रत्येक प्रश्नाचा अर्थ समजून घ्या, जे तुम्हाला सुटतंय ते चांगल्याने सोडवा. ठीक आहे, जे तुम्हाला चांगल्याने सुटतंय ते सोडवा. असं गिव्हअप करून बसू नका. गिव्हअप कधीच करायचं नाही, हे लक्षात ठेवा, कधीच नाही करायचं. ठीक आहे, नेव्हर गिव्हअप ही मेंटॅलिटी तुमची पाहिजे. तुम्ही केलेल्या अभ्यासावर तुमचा विश्वास पाहिजे. जास्त लोकांशी बोलणं टाळलं पाहिजे तुमचं. ठीक आहे, जास्त लोकांशी कोणाशीही काही बोलत बसू नका. आता शेवटचे जे 2 ते 3 दिवस आहेत त्यामध्ये सहसा नॉनव्हेज टाळा.
चांगलं खावा, जे असं खावा की ज्याने तुम्हाला त्रास होणार नाही. आईस्क्रीम बघा, आईस्क्रीम हे ते टाळा, कारण की तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची काय की तुमची तब्येत चांगली असेल तर तुम्ही पेपर चांगला देऊ शकता, तुमची मेंटॅलिटी चांगली असेल तुम्ही चांगला पेपर देऊ शकता. व्यवस्थित झोप घ्या, व्यवस्थित अभ्यास करा आणि जे जेवण आहे ते सात्विक जेवण करा, सात्विक अन्न खा आणि जे आपल्याला पचेल, जे त्रास होणार नाही असे जेवण करा. आता पेपरचा जो मधला पिरियड आहे, सकाळी आपण पेपरला जातो, सकाळी आणि दुपारी असे दोन टाईममध्ये आपला पेपर आहे. तर लक्षात घ्या की सकाळी जाण्यापूर्वी, पेपरला जाण्यापूर्वी हलका अन्न खा, ठीक आहे. हलका अन्न म्हणजे सध्या तर आपण म्हणू शकतो की इडली ही ती खाल्ली तर काय जास्त त्रास होणार नाही, कारण की प्रत्येकाला तुम्ही समजून घ्या की तुम्हाला कोणत्या अन्नाचा त्रास होणार नाही, ते अन्न तुम्ही खाल्लं पाहिजे. आता दुपारी पण हलकंच अन्न खाऊन जावा, असं नको की मी भरपूर जेवण केलं दुपारी आणि मग मला आळस आला पेपर सोडवताना. तर अशा गोष्टी आपण काय केल्या पाहिजेत, टाळल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट, मनाची चलबिचल जास्त व्हायला लागली तर शांत बसा, एक मेडिटेशन करा, तुम्हाला सगळं आठवेल, ठीक आहे, सगळं आठवेल. महत्त्वाची गोष्ट काय की तुम्हाला पेपरमध्ये त्या गोष्टी आठवणे, त्याच्यासाठी मेडिटेशनची गरज आहे. शांत राहणे आणि जास्त लोकांशी बोलणे टाळणे, की लोकं काय म्हणतात, लोकं मला काय म्हणतील, हे या गोष्टींचा आत्ता विचार करत बसू नका. पेपर झाल्यानंतर तुम्हाला जे आवडतंय ते खा, तुम्हाला जे आवडतंय ते करा, पण सध्या नको, ठीक आहे. आणि परीक्षेच्या काळात ज्या गोष्टी मनात येतात त्या गोष्टींचा, ह्या गोष्टींचा तर विचार करू नका. तुमच्या हातात महत्त्वाचे काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं कंट्रोल the controllables. बघा, जे कंट्रोल तुम्ही करू शकता तेच कंट्रोल करा, अनावश्यक गोष्टी कंट्रोल करायला जाऊ नका. व्यवस्थित झोप घ्या, व्यवस्थित अभ्यास करा आणि तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी मनापासून UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या परिवारातर्फे ऑल the best. आणि पेपर झाल्यानंतर आपण पेपरचे आन्सर की लगेच अपलोड करणार आहोत. म्हणजे पेपर तुमचा, तुम्ही पेपरवरून आले 4 वाजता तर तुम्हाला गणिताची तर आन्सर की आपण तोपर्यंत टाकलेलीच असेल, ठीक आहे. तर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी मनापासून शुभेच्छा आणि ऑल the best. कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? चांगलाच झाला असेल अभ्यास आणि येणारी परीक्षा ही तुमच्यासाठी खूप चांगली असणार आहे आणि खूप चांगली जाणार आहे हेही मला निश्चितच माहिती आहे. पण काही विद्यार्थी मित्रांचे प्रश्न येत आहेत की सर शेवटचा दिवस आहे आजचा आणि आम्हाला काहीतरी मार्गदर्शन करा, काही सांगा, आम्हाला टिप्स द्या. तर त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर बघा की तुम्ही एकतर पहिली गोष्ट की तुम्ही ठरवलंय की आपण स्कॉलरशिप परीक्षा द्यायची इथंच तुम्ही जिंकलेला आहात. कारण की खूप सारे विद्यार्थी आहेत आठवीमध्ये, पण स्कॉलरशिप देण्याचा निर्णय कुणी घेतलेला आहे? तुम्ही घेतलेला आहे. की निर्णय क्षमता तुमच्यामध्ये येते, निर्णय क्षमता तुमच्यामध्ये येते. तुम्ही प्रयत्न करण्यासाठी म्हणजे तुम्ही एखादी अवघड गोष्ट करण्यासाठी स्वतःला तयार करताय, तर हाच तिथं विजय आहे. आता स्कॉलरशिपचा पेपर कसा जाईल कसा नाही, तर याचा विचार करण्यात वेळ घालवण्यात काही मजा नाही. ठीक आहे, कारण की स्कॉलरशिपचा पेपर हा उद्याच कळेल की आपल्याला कसा येणार आहे. पण स्कॉलरशिपचा पेपर आतापर्यंत जर आपण बघितले 2018 पासून ते 2018 पासून जर आपण बघितले पेपर 2024 पर्यंत, तर त्यांचे पॅटर्न कसे आले? तर बघा, कोणताही पेपर असू द्या, कोणताही असू द्या, UPSC असू द्या, MPSC असू द्या, नाहीतर कोणताही पेपर असू द्या, तर त्यामध्ये कसं असतं की समजा 75 प्रश्न आहेत, आपण काय करूया की 50 प्रश्न कशाचे आहेत, 50 प्रश्न आहेत गणिताचे. तर गणिताच्या 50 प्रश्नामध्ये मॅक्स टू मॅक्स 5 प्रश्न अवघड असतात, 10 प्रश्न मॉडरेट असतात, 35 प्रश्न सोपे असतात, 35 सोपे प्रश्न असतात. ठीक आहे, 35 सोपे प्रश्न असतात. आपल्याला हे 35 प्रश्न कसे कोणत्याही ह्याच्यामध्ये चुकायचे नाहीत, 35 प्रश्न चुकायचेच नाहीत, कारण की ते सोपे असणार आहेत. जर आपण मराठी बघितलं तर मराठीमध्ये 25 मधले जवळपास तुम्ही असं धरा 18 ते 20 प्रश्न काय असतात, सोपे असतात. आता जे 5 प्रश्न अवघड असणार आहेत किंवा 5 नसतील, 1-2च अवघड असतील, तर त्यामध्ये जास्त वेळ न घालवता बघा आपलं काय होतं की आपण वेळ जास्त घालवतो, त्याच्यामुळे आपलं नुकसान होतं. जे प्रश्न सोपे सोपे आहेत ते फास्टमध्ये सोडून घ्यायचे. तर बघा, जो मराठीचा सिलेबस आहे तो हा सिलेबस आहे, जो तुमचा स्कॉलरशिपचा सिलेबस आहे तर तो हा सिलेबस आहे. तर तुम्हाला बघा लक्ष द्या की जे कार्यात्मक व्याकरण आहे त्याच्यामध्ये 44% वेटेज आहे, म्हणजे 22 मार्काचे प्रश्न येणार आहेत, 22 मार्क्सचे प्रश्न येणार आहेत. मग यामध्ये संधीमध्ये स्वरसंधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी, पूर्वरूप संधी, पररूप संधी एवढ्या संधी येणार आहेत. त्याच्यापेक्षा जास्त संध्या करत बसू नका. हे 5 टाईपच्या संध्या आहेत, आपल्याला 6व्या टाईपची संधी नाही विचारत, 5च फक्त करा. शब्दांच्या जाती, विकारी अविकारी शब्द, फक्त 2च जाती करून जायच्यात आपल्याला. लिंग वचन फक्त, म्हणजे इथं जर आता पुस्तकामध्ये काय काय केलेलं असतं की बघा प्रयोगामध्ये सकर्मक व अकर्मक कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, सकर्मक अकर्मक भावे प्रयोग. किती प्रयोग दिलेत? 1 2 3 4 आणि 5, फक्त 5 प्रयोग दिलेत. 5 पेक्षा जास्त प्रयोग दिलेत का? तर दिलेला नाही. ठीक आहे, समजून घ्या की 5 पेक्षा जास्त दिलं नाही, मग ह्याच्या बाहेरचा प्रश्न येतच नाही. तुम्ही मागचे 2018 ते 24 चा ॲनालिसिस करा, ह्या 5 प्रयोगाच्या बाहेर प्रश्न गेलेला नाही. तर ते विनाकारणचे तुम्ही अभ्यासाचा लोड वाढवून घेऊ नका. बघा वाक्याचे प्रकार, हे 3च वाक्याचे प्रकार आहेत. काळाचे प्रकार, आता हे सोपे सोपे जे प्रश्न असणार आहेत ते लवकर सोडून घ्यायचे. बघा अव्ययभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व आणि बहुव्रीही. अलंकार, अलंकार फक्त 3 प्रकारचे येणार आहेत. ह्याच्यापेक्षा चौथा अलंकार करू नका, चौथा टाईप नको, चौथा टाईप नो म्हणा. आता पेपरमध्ये ज्यावेळेस आपल्याला ऑप्शन दिलेले असतात, एक यमक, दुसरा उपमा, तिसरा उत्प्रेक्षा आणि चौथा आपल्याला दिला असेल वेगळाच अलंकार, तर आपलं उत्तर ह्या 3 मधलंच एक येणार आहे, चौथं उत्तर नाही येणार. का? तर आपल्या सिलेबसलाच 3 अलंकार आहेत. वृत्ते किती प्रकार आहेत वृत्तांचे? 3च आहेत. तर चौथा वृत्ताचा प्रकार जर पर्यायात असेल तर ते आपलं उत्तर नसणार आहे. का? तर आपल्याला सिलेबसमध्येच 3 वृत्ते आहेत. तर अभ्यास करताना एवढाच केलेला असावा.
ठीक आहे, हे तुम्ही वाचलेलंच असेल. मग आता महत्त्वाचा पार्ट म्हणजे गणिताचा, की गणितामध्ये जे सोपे सोपे पार्ट आहेत, सोपे सोपे ते लवकर कव्हर करून घ्या. शेवटी कसं असतं की 100% अभ्यास हा कोणाचाच नसतो, अभ्यास कोणाचाच नसतो, कोणच म्हणू शकत नाही की माझा 100% अभ्यास झाला आहे, काही ना काही राहिलेलं असतं. मग त्या काही ना काही राहिल्यामुळं दबावात यायचं नसतं, ठीक आहे, टेन्शन जास्त घ्यायचं नसतं. पेपर तुम्ही फ्रीडमने द्या, ते तुमच्या फायद्याचं ठरेल. बघा सांख्यिकीला किती मार्क येतात? 6. 6 मार्काचे प्रश्न येतात. सांख्यिकी एकदम सोपा घटक आहे, तो चुकायचा नाही. आपण पेपर ओपन करूया आणि पेपरमध्ये मी तुम्हाला दाखवतो. बघा इंग्लिशमध्ये पण तुम्ही चांगलाच अभ्यास केलेला असेल, मराठीपेक्षा इंग्लिशला जास्त मार्क मिळतात, हे त्याचे सिलेबस. आता सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे एकदम शेवट आपण जो सोडवतो तो म्हणजे बुद्धिमत्ता. आता बुद्धिमत्तेत जर आपण बघितलं की आकृत्या, आपण फक्त आकृत्यांकडे लक्ष देऊ तर वर्गीकरणमध्ये आकृत्या आल्या, समसंबंधामध्ये आकृत्या आल्या, क्रमामध्ये आकृत्या आल्या, परत इथं चिन्हांचा वापरमध्ये पण आकृतीच येते. बघा पुढे बघूया आपण, इथं प्रतिबिंबामध्ये पण आकृती येते, ठीक आहे. आणि इथं हे आकृत्यांचंच आहे, इथं 5 प्रश्न येतात आकृत्यांवर. किती येतात? 5, 10 मार्काला आकृत्या, जवळपास 12 ते 15 प्रश्न आकृत्यांवर येतात. मग ह्या आकृत्या चुकणं तर एकदम म्हणजे आकृत्या एक तर एकदम सोप्या असतात, ते तुम्ही सहज मार्क पाडू शकता. तर एकच तत्व काय ठेवायचं आहे की सोपं चुकायचं नाही, अवघड चुकलं चालेल, सोपा प्रश्न चुकायचा नाही. मग सोप्या प्रश्नामध्ये जास्त वेळ गेला, बघा तुम्हाला जो प्रश्न येतोय सोडवू शकताय, तिथं 1-1.5 मिनिटाच्या ऐवजी 2 मिनिट जाऊ द्या, चालेल चालेल. पण जो प्रश्नच येत नाही, जो तुम्हाला सुटणारच नाही, तुम्हाला असं कळलंय की हा प्रश्न मला सुटू शकत नाही, की उदाहरणार्थ आपण एक प्रश्न बघूया की तुम्ही पेपर सोडवता सोडवता हा प्रश्न आला समजा तुमच्यासमोर, आणि हा प्रश्न आल्यावर हा प्रश्न आला तुमच्यासमोर आणि तुम्हाला ह्याचं लॉजिकच लागत नाही. मग ह्याला तुम्ही 1.5 मिनटं दिला, ठीक आहे, 1.5 मिनटं दिला, 2 मिनटं दिले, 2 मिनटापेक्षा जास्त वेळ द्यायचा नाही, ठीक आहे. जर ह्याचं लॉजिकच लागत नसेल आपल्याला तर ते सोडून द्यायचा प्रश्न, तिथे सोडून द्यायचा, त्याला स्टार करा, माघारी येऊन बघा, वेळ शिल्लक राहिला असेल माघारी येऊन तो प्रश्न सोडवा. पण याच्यासाठी 2 मिनिटापेक्षा जास्त वेळ देऊ नका, कारण की इथे जर 5 ते 10 मिनिटं गेले आपले तर मग आपल्याला पुढचा पेपर अवघड जाईल, मग पुढचे सोपे सोपे प्रश्न पण चुकतील आपले. त्याच्यासाठी टाइम मॅनेजमेंट तर तुम्ही केलेलंच असेल, कारण की इतके दिवस तुम्ही पेपर सोडवताय. बघा हे तर आकृत्यावर बघायचं होतं आपल्याला, तर आकृत्यांचे बघा किती प्रश्न आलेले आहेत. ही 37, 40 हे 2 झाले, हे 41, 42 ह्या 4 झाल्या आकृत्या, 4. त्याच्यानंतर मनोरे एकदम सोपे असतात, मनोरे चुकायचं नाही, मनोरेचे 3 प्रश्न, 4 आणि 3 7, 7 आणि आकृत्याच बघूया आपण 8, 53वी 8, परत ही 9, 9, ठीक आहे. बघा ही 10, ही 11, 12, 13, 14 आणि 15 किती आकृती आल्या? 15. किती मार्क मिळाले? 30. म्हणजे पेपर काय असा एवढा अवघड नसणार आहे की तुम्ही त्याला एकदम घाबरून गेलं पाहिजे. ठीक आहे, घाबरून तर जायचंच नाही, पेपरला कोणत्याच घाबरायचं नसतं, लक्षात घ्या. कोणत्याच पेपरला आपण घाबरून आपल्याला पेपर सोपा जात नसतो, कॉन्फिडन्सच ठेवायचा असतो. ज्याच्यामध्ये सेल्फ कॉन्फिडन्स आहे तोच माणूस काहीतरी करू शकतो, हे पण लक्षात घ्या. त्याच्यामुळं तुम्हाला बाहेरच्या मोटिवेशनची गरज नाही, तुम्ही अभ्यास केलाय तेच तुमचं मोटिवेशन आहे आणि तेच तुम्हाला उद्या चांगले भरघोस मार्क मिळवून देणार आहे. परफॉर्मन्सची चिंता करू नका, परफॉर्मन्सची चिंता नको. आणि प्रत्येक प्रश्न बारकाईने वाचा, प्रत्येक प्रश्न बारकाईने वाचा. आता काही विद्यार्थ्यांचे काही प्रश्न आहेत की सर मला हा प्रश्न अडलाय, तो प्रश्न अडलाय. आता काही कारणाने आपल्याला लाईव्ह घेता येई नाही, लाईव्हला जरा वेगळा सेटअप लागतो, आपल्याकडे तो सेटअप नाही आहे, त्याच्यामुळे लाईव्ह घेता येई नाही आपल्याला. पण तुम्हाला जे जे प्रश्न अडलेले आहेत ते आपले सगळे व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. आपण संपूर्ण म्हणजे व्हिडिओची सिरीजमध्ये सगळे प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर काहीही चिंता करू नका, तुम्हाला पेपर सोपा जाणार आहे. पेपर हा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 75 जर प्रश्न येत असतील तर त्यातील 60+ प्रश्न कसे असतात, सोपे असतात. मग तुम्ही 60 जरी प्रश्न करेक्ट आणले तर तुम्हाला 120, 120, 240 मार्क पडू शकतात, जे की मेरिट गेल्या वर्षी लागलं होतं 204च्या आसपास. ठीक आहे, तुम्ही लांब त्याच्यापेक्षा जास्त मार्क पाडू शकता. म्हणजे सोपे प्रश्न चुकू नका, अवघड प्रश्न चुकला चालेल, सोपे चुकायचे नाही आणि बारकाईने प्रश्न वाचायचे आणि काहीही दबाव घ्यायचा नाही. हे एवढंच माझं सांगणं. आणि उद्याच्या पेपरसाठी all the very best. Thank you.